नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. न्यायालयाकडून शेतकऱ्यांना 15 दिवसात कर्जमाफी देण्याचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी मित्रांनो, राज्य शासनाने 2017मध्ये जाहीर केलेल्या कर्जमुक्ती योजनेपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात 15 दिवसात निर्णय घेण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारला या ठिकाणी दिलेले आहेत. कर्जमाफी मंजूर होऊन त्यापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली होती. शेतकऱ्यांची व राज्य सरकारची युक्तिवाद ऐकून न्यायालयाने शेतकऱ्यांकडून न्याय देत कर्जमाफीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना 15 दिवसात कर्जमाफी देण्याचे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा आधार मिळाला असून शेतकऱ्यांनी न्यायालयाच्या निर्णयाचं स्वागत देखील या ठिकाणी केलेलं आहे.